हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आज हरतालिका आहे आणि माझ्या घरी मी हरतालिकेची छोटीशी पूजा ठेवलेली आहे. सकाळीच अवीने वाळू आणलेली, आज वाळूचं शिवलिंग बनवायचं आहे म्हणून मी घर आधी सगळं स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर घरात देवपूजा केली आणि महाकालचं दर्शनही मी घेतलं. हे लाईव्ह असतं महाकालेश्वरवरून. तसंच पूजेसाठी लागणारं थोडंफार साहित्य मी या टेबलवर काढून ठेवलेलं आहे. आणि आता थोड्या वेळात मी इथे चौरंगावर हे केळीचे खांब वगैरे लावून त्यावर वाळूची शिवलिंग बनवून स्थापना करणार आहे. इथे एकता आली, तिने केळीचे खांब मला चौरंगाला लावून दिले. असे व्यवस्थित आम्ही चौरंगाला खांब लावून घेतलेले आहे आणि आता मी या चौरंगावर वाळूची शिवलिंग तयार करणार आहे. या उपवासात आपण वाळूची शिवलिंग तयार करतो आणि तिचं पूजन करत असतो. तर शिवलिंग सोबतच आपण पार्वती मातेची प्रतिकृती पण वाळूचीच तयार करतो आणि त्यासोबतच तिच्या सखीसुद्धा आपल्याला वाळूने तयार करायच्या असतात. तर मग मी इथे व्यवस्थित अशी शिवलिंग तयार करून घेतली, तुम्ही बघा. त्यानंतर इथे ही जी माता पार्वतीची प्रतिमा, त्यानंतर ह्या तिच्या सख्यांची प्रतिमा मी अशी मांडून घेतलेली आहे आणि पाटावर गणपती ठेवणार आहे. माझी पूजा घरीच असल्यामुळे मी देवघरातलाच गणपती वापरणार आहे. तुम्ही सुपारी पण ठेवू शकतात पूजेला. पूजेसाठी आसन लागणार होतं, तर मग मी हे नवीनच आसन पहिल्यांदाच यूज करते, ते काढलं आहे. अशी मी आता छोटीशी मांडणी करून घेतलेली आहे. पूजेचं सगळं साहित्य काढलं आहे. मी तुम्हाला दाखवते पूजेला काय काय साहित्य लागतं आणि मग पूजेला मी सुरुवात करते. गणपती घेतला आहे, धूप घेतलं आहे, त्यानंतर दिवे घेतलेत 3, हळद, कुंकू, गुलाल, अक्षत असं घेतलेलं आहे. अक्षत आणि गुलाल हे महादेवाला व्हायचं असतं. त्यानंतर दुर्वा, पूजेचं थोडं सुपारी वगैरे साहित्य, पार्वतीसाठी लागणारं साहित्य, त्यानंतर हे महादेवाला प्रिय असं फळ, त्यानंतर विविध फुलं आणि फळं झाडांची जी पानं असतात ती आजच्या दिवशी महादेवाला व्हायची असतात. साखर घेतली आहे, पंचामृत घेतलेलं आहे, इथे गूळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवण्यासाठी मी घेतलेलं आहे. फुलं घेतली आहेत, महादेवाला पांढरी फुलं प्रिय असतात म्हणून. त्यानंतर हा रुईच्या फुलांचा गजरा तयार केला आहे, बेलपान आहे, 5 फळं आहे, पाणी आहे. त्यानंतर ही जी फळं असतात बदाम, आवळा ही या दिवशी व्हायची असतात, त्यामुळे ही सगळी फळंसुद्धा मी घेऊन घेतलेली आहे. आणि आता मी पूजेला सुरुवात करेल. तर सगळ्यात आधी दिवे लावून घेते. गणपतीला, महादेवाला, पार्वती आणि तिच्या सखी यांना मी यांच्यासमोर दिवे पेटवून घेतलेले आहे, धूप लावलेला आहे. त्यानंतर आता मी अगरबत्तीसुद्धा लावून घेते. सगळ्यात आधी आपण गणपतीची पूजा करत असतो, म्हणून आधी गणपतीला मी अभिषेक करून घेतलेला आहे. अभिषेक करताना साधं पाणी टाकलं की शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणतात आणि पंचामृत टाकल्यावर पंचामृत स्नानम समर्पयामी. आणि आता मी गणपती आसनस्थ केलेला आहे. त्यानंतर शिवलिंग हे वाळूचं आहे, अभिषेक करता येत नाही म्हणून फुलांच्या साहाय्यानेच आपण पाणी आणि पंचामृत वाहून त्याचं अभिषेक करून घ्यायचा आहे. तसंच पार्वती आणि तिच्या सख्या यांचंसुद्धा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. या प्रकारे मी सगळ्यांचंच अभिषेक पूजन करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी गणपतीला हळद कुंकू वाहून, पुष्प वाहून, दुर्वा वाहून घेतलेल्या आहे. गणपतीला दुर्वा अतिशय प्रिय असतात म्हणून दुर्वा वाहून घेतल्या, गणपतीला पुष्प वाहिले. त्यानंतर मी नैवेद्य स्वरूपात इथे गूळ आणि खोबरं असं पानावर नैवेद्य दाखवलेलं आहे. महादेवाला मी रुईच्या फुलांचा गजरा घातला. त्यानंतर महादेवाला प्रिय असणारं असं पांढरं फूल मी वाहिलं. महादेवाला गुलाल आणि अक्षदा वाहिल्या, कारण महादेवाला कुंकू आणि हळद हे वाहत नसतात. त्यानंतर पार्वती आणि तिच्या सख्या यांचंसुद्धा मी पूजन करून घेतलं आहे. पार्वतीला सुद्धा मी हळद कुंकू वाहून घेतलं, सख्यांना वाहून घेतलं आणि महादेवाला सुद्धा मी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. इथे पार्वती आणि तिच्या सखींचं मी पूजन करून घेतलेलं आहे. दोघींनाही मी हळद कुंकू वाहिले आहे. त्यानंतर मी त्यांना फुलं वाहिली आहे. आणि जसं की मी गणपती आणि महादेवाला नैवेद्य स्वरूपात गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला, तसंच मी पार्वती आणि तिच्या सखींनासुद्धा गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. काही लोक हा पानाचा विडा सगळ्या देवतांसाठी एकच ठेवतात, पण मी सगळ्यांसाठी हा वेगवेगळा ठेवत असते. त्यानंतर एका पानावर असं सौभाग्य अलंकार घ्यायचे आहेत आणि ते पार्वतीला चढवायचे आहेत. तसंच जसे मी हे सौभाग्य अलंकार पार्वती मातेला चढवले, तसेच तिच्या सखींनासुद्धा सौभाग्य अलंकार या दिवशी चढवतात. तर मी सखींनासुद्धा सौभाग्य अलंकार चढवून घेतलेले आहे. यामध्ये बांगड्या, कोरी वस्त्र, मणी अशा वस्तू असतात. त्यानंतर ही जी वस्त्रमाळ असते ही महादेवाला अर्पण करायची असते, तर मी ती वस्त्रमाळसुद्धा अर्पण करून घेतली.
हे फळ महादेवाला अतिप्रिय असतं, ते फळसुद्धा मी महादेवाला चढवलं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी पूजा करते. ही जी फळं आहे 5 फळं, ही सुद्धा मला महादेवाला चढवायची होती, ती मी चढवली. आणि अजून काही फळं होती जी या दिवशी महादेवाला अर्पण केली जातात, ती सुद्धा मी दिली. जसं की हे केळ, कणूस, त्यानंतर हे उंबर आणि केळीचे जे काही छोटे छोटे ते फळं येतात ते मी महादेवाला अर्पण केले. मी घरच्या घरी आणि अशी साध्या सोप्या पद्धतीने दरवर्षी पूजा करत असते. त्यानंतर महादेवाला वेगवेगळ्या फुलं, फळं, झाडांची जी पानं असतात ती या दिवशी अर्पण केली जातात. तर ओम नमः शिवायचा जाप करत मी सगळ्या फळं झाडं, फुलं झाडांची जी पानं होती ती महादेवाला अर्पण करून घेतलेली आहे. प्रत्येक पान मी आधी पाण्यात बुडवलं, त्यानंतर महादेवाला अर्पण केलेलं आहे. आणि पान अर्पण करताना नेहमी जप करत राहायचा असतो. ओम नमः शिवायचा जपसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर सगळ्यात प्रिय असलेलं जे पान असतं महादेवाला ते असतं बेलपान. तर ही सगळी पत्री वाहिल्यानंतर महादेवाला मी बेलपानसुद्धा वाहणार आहे. तर मी इथे 108 बेलपत्र निवडून ठेवलेले होते, धुवून घेतले होते आणि ते मी आधीच तयार करून घेतलेले होते. तर प्रत्येक बेलपत्र वाहताना ओम नमः शिवायचा जाप करत मी महादेवाला बेलपत्र वाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने दरवर्षी पूजा करत असते. ही पूजासुद्धा मला ब्राह्मणानेच सांगितलेली आहे की घरच्या घरी याच पद्धतीने आपण पूजा करत असतो. तर सगळं झाल्यानंतर मी आरतीसुद्धा केली. आधी गणपतीची आरती केली, नंतर महादेवाची आरती केली. त्यानंतर मी हरतालिकेचीसुद्धा आम्ही आरती केली. यानंतर माझ्या घरी काही घराजवळच्या मैत्रिणी येणार होत्या, त्यासुद्धा आल्या आणि त्यांनीसुद्धा पूजा केली. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, म्हणून जशी ज्याची पद्धत तशी त्यांनी पूजा केली. सगळ्यांचीच हरतालिकेची पूजा आज छान झाली. यानंतर आम्ही सगळ्यांनी हरतालिकेची कथाही वाचली. या दिवशी त्याचं महत्त्व असतं आणि या दिवशी जागरणसुद्धा करतात. आणि कथा वाचून झाल्यानंतर
नुरवी कृपा जयाची सर्वांगी सुंदर
सिंदुराची,
कंठी घडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मूर्ती.
अशा प्रकारे कथा झाल्यानंतर आम्ही आरती केली आणि या प्रकारे पूजा केली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.